सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये आज तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज तुम्ही म्हणाल की आज माहेरहून कसा व्हिडिओ चालू होत आहे. तर आता जस्ट मी माझ्या जॉबवरून घरी आली आणि त्यानंतर इकडे हा प्रगतीचा काय रेनकोट काढून ठेवला मम्मीने, कारण ती इकडे येत आहे आज घरी. आज बुधवार असल्यामुळे मम्मी आज घरी आहे. घरी पाहिलं तर घरी कोणीच नाही आहे, कारण मम्मी जस्ट आता मला कुठेतरी जाताना दिसली आणि ती म्हणाली की मी लवकर जाते आणि लवकर येते. घरी माहेरी कोणी आला म्हणजे असं कोण करते की हे गंज बघू दे किंवा ते गंज बघू दे, जरी भूक नसेल तरी भाजी कशाची गेली ते बघू दे असं राहते. आणि कोण नक्की करते <laughs> कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इकडे मला प्रतीक आत्ता जस्ट पंढरपूर आला कालच आणि इकडे मला प्रसाद दिसत आहे, पेढे असावेत हे. चला मग आता थोडंसं हुडक वाडक करते काय ते आणि प्रगती येत आहे, त्यानंतर आपण कंटिन्यू करू. आणि हां, आज स्पेशल डे आहे, म्हणजे आज माझा बर्थडे आहे. तर आज आमचा कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन आहे, तुमच्याशी आज नक्की शेअर होणार आहे. तर सोबत कोण कोण असणार आहे आणि कोणाचं हो कोणाचं नाही असं चालू आहे. प्रगतीचं तर चालूच आहे, नाही हो नाही हो. आणि त्यानंतर बघू, तर बघू आज शेअर होतीलच ब्लॉग.
तुझा बड्डेचा व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आधी आले होते आणि ब्लॉग एवढा लेट का? तर शेतातील कामंसुद्धा वाढले आणि माझं पण मी एक माझं काम चालू केलेलं आहे. त्यामध्ये म्हणजे मुलांचं स्कूल सगळं रुटीन एकदम डिस्टर्ब झाल्यासारखं झालं, म्हणजे एकदम बिझी शेड्यूल झालं. त्यामुळे मला काही व्हिडिओ टाकायला तसा वेळ मिळू राहिला नाही. निवांत बसून होती आणि मी जे आपले ब्लॉगसाठी बनवलेले जे व्हिडिओ होते तर ते मला म्हणजे तसेच पडून असतात, तर मला ते व्हिडिओ डिलीट मारायचे होते, कारण की स्टोअर आतापर्यंत जर फुल झालेलं नाही आहे, पण समोर इश्यू होतं म्हणून. तर मग एकदम हे व्हिडिओ दिसल्यानंतर लक्षात आलं की अरे हे व्हिडिओ टाकायचा राहिला माझा, आणि तो म्हणजे माझा बर्थडे व्हिडिओ म्हणजे इम्पॉर्टंट, तर म्हणून एवढा लेट हा व्हिडिओ येत आहे. आणि इकडे मी पगूचे ड्रेस होते तर ते बघत होती या की एखादं म्हणजे माझ्यासाठी तरी छान टॉप मिळेल का म्हणून. आणि भरपूर कपाट रिकामं होऊन गेलं होतं, कारण की तिचेच कपड्याने दोन जे खाणे होते ते भरून होते. आणि त्यानंतर हे जे लुगडे आहे ना, तर हे माझ्या नानीचं आहे. तर तिने दोन लुगडे आणले होते, एक पिवळ्या कलरचा आणि एक कथ्थ्या कलरचा. तर असं झालं की पिवळ्या कलरचा ते दिसून नाही राहिलं आणि हे कपाटामध्ये दिसलं नाही, हे दिवाणमध्ये होतं. आणि ते पिवळ्या कलरचं माहिती नाही तिच्याच बॅगमध्ये वापस गेलं की काय. तर तिने आणलं की शिवायचं असेल तर शिवून घेशील म्हणून. आणि जे पिवळ्या कलरचं लुगडं आहे तर ते मी प्रगतीच्या हळदीच्या वेळेस घातलं होतं. आणि प्रगती आली त्यानंतर भरपूर लेट झालं आणि ते काही येणार नव्हती सोबत, तर म्हटलं चल मी लेट झाली आणि मी निघते. तर इथे आता मी माझी तयारी करून घेत आहे.
तर आता मी रेडी आहे आणि फोन करते पटकन त्यांना, लवकर गेलेलं बरं, कारण लवकर यायचं आहे आपल्याला. आणि आता चला तर आता सर्वांना फोन करते आणि जेवढं लवकर होईल तेवढं लवकर जाऊ, कारण की लवकर पण यायला पाहिजे अंधार व्हायच्या आधी. आणि वरून पाणी पाऊस वगैरे आहे तर थोडं लवकरच आलेलं बरं. तर चला आज तुम्ही तुमच्यासोबत आज तर आज आपण जाणार आहोत. नक्की कुठे जाणार आहोत मी रस्त्यामध्ये तसं सांगते.
या हॉटेलमध्ये जाऊ आपण, हे बघा छान आहे, थोडंसं एन्जॉयच्या ह्याच्याने एवढे हे नाही.
तर आपण चाललेलो आहो मोहगाव झिल्पी आणि इथे जे हे लिहून आहे ना बोर्ड, तर तिथलंच तेच ठिकाण आहे. आणि सिद्धिविनायक म्हणून गणेशाची छान मूर्त आहे, तलाव आहे. आधी फक्त तलावच होता, आता हे काही वर्षाआधीच झालेलं आहे मंदिर वगैरे.
हे प्रगती पाहिजे, प्रगती, हा प्रगती ती पाहिजे.
<laughs>
कुठं कुठं काय लहानशीच आहे ना, मस्त हे करत राहते,
तिने आता शाळा जॉईन केली का ताई? हो.
ते तरी बरं झालं, तेवढं तरी तिला बाहेर थोडंसं हे नाही का नाहीतर आणखी.
हम्म.
इकडे ऍडमिशन पण करत आहे मास्टर. तर आता आम्ही आलो इकडे मंदिरामध्ये, गणेश मंदिर, आणि इकडे आम्ही सर्वजणी आहो. ये इकडे, ये इकडे, चल ये इकडून रस्ता ये.
तर आम्ही आलेलो आहो मोहगाव झिल्पी आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आल्यानंतर एवढं शांत वाटते ना, म्हणजे ते तलाव वगैरे ते दृश्य बघून. आणि हे इथे जे आहे तर ही पुंगनूर गाय आहे आणि जेव्हा समुद्रमंथन झालेलं होतं तर त्यामधलं हे एक रत्न आहे जे की हे गाय म्हणून निघालेली आहे आणि त्यामध्ये पण जे पूजेमध्ये पुंजली जाते तर या पुंगनूर गाईचं महत्त्व आहे. ही गाय एवढीच वाढते म्हणजे न ठिणगीच असते आणि वरून म्हणजे न वर्षाला ही 1200 म्हणजे 1200 लिटर दूध देत असते. आणि खरंच पाहून खूप छान वाटलं त्या गाईला, म्हणजे आजपर्यंत आम्ही एवढी छोटी तर गाय बघितली नाही आहे. तर हे चला आता मंदिर आहे, आपण आता दर्शन वगैरे घेऊ. आणि बाहेरचं एवढं छान असं वातावरण आहे आणि फोटोशूटसाठी खूप सुंदर. इथे आम्ही येऊन छान फोटो रील्स वगैरे बनवून घेतल्या. तर आता आपण आधी सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊया.
तर आता इकडे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो हॉटेलकडे जाण्यासाठी. आणि मला आठवते मागच्याच्या मागच्या आदल्या वर्षी तेव्हा पण माझा बड्डे होता आणि तेव्हा माहिती आहे मी इथेच सेलिब्रेट केला होता.
हो का?
इथे, हां, इकडे असं बसलो होतं चटई वगैरे टाकून, ढोकले, समोसे, अजून केक आणला होता. छान बड्डे सेलिब्रेट केला होता आणि मागच्या वर्षी नाही झालं आणि यावर्षी आम्ही <laughs> त्याच दिवशी आम्ही सगळेजण इकडे बड्डे सेलिब्रेट करायसाठी म्हणून आलेला आहो. तर चला, यावर्षी तर आम्ही 5 जणीमध्ये माझा बड्डे सेलिब्रेट होत आहे, कारण की राव नाही आहे. आणि बघू पुढच्या वर्षी नक्की काय अपडेट होणार आहे. तुम्ही माझ्याशी जोडून राहा Shubhsakal Mauli.
इथे थोडीशी टेस्ट आणि थोडंसं बसायला चांगलं आहे म्हणून इथे आणलं, पण बाकी दोन ठिकाणी ना पूर्ण रद्दी आहे.
आप जहा म्हणे हुजूर.
तसं काही नाही.
बर्थडेच्या निमित्ताने हे एक कारण आहे फक्त की बाहेर काहीतरी म्हणजे जाण्याचं, म्हणजे नाही की स्वतःसाठी काहीतरी वेळ काढायचा. खरंच तुम्ही एवढं सगळं जे फिरून जेव्हा घरी जाताना कुठेतरी रिकवर झाल्यासारखं होतं, पुन्हा एकदा जोमाने काहीतरी नवीन सुरुवात करत आहे किंवा दुसरा दिवस ना खरंच खूप असा पॉवरफुली गेल्यासारखा असं फील होतं स्वतःला कधीतरी. म्हणजे ते म्हणतात ना की ज्याच्याकडे वेळ आहे त्याच्याकडे पैसा नाही आहे आणि जेव्हा पैसा राहते तेव्हा त्याच्याकडे वेळ राहत नाही. तर पैशाचं सोडून द्या हो, आज नाही तर उद्या येईल, पण वेळ जी आहे ना ते खूप महत्त्वाची आहे. उद्यापेक्षा पण आज काय आहो त्यामध्ये भरपूर जगून घ्या आणि चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ना ते नेहमी पॉझिटिव्ह ठेवा. एवढं हसत राहा की समोरचा व्यक्ती जो दुःखामध्ये असते ना तो पण नेहमी हसत राहील. आणि मला सांगण्यामध्ये एवढा आनंद होत आहे की म्हणजे मी तुमच्यासोबत जरी बोलत आहे ना तरी मी स्वतः खूप हसत आहे. तर खरंच आणि मी नेहमी हसत राहते आणि याच्यावर मला खूप पॉझिटिव्ह कमेंटसुद्धा येतात की तू एवढी पॉझिटिव्ह कशी असते किंवा तू नेहमी हसत का असते, ब्लॉग जेव्हा सुरू करते तेव्हा नेहमी हसतच करते. तर अशा वगैरे वगैरे. तर चला मग तुमचं काय मत आहे या गोष्टीवर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही इथे थोडक्यातच जवळपास थोडं हॉटेल बघितलं, तिथे आम्ही वगैरे आलो आणि आधी वर गेलो. खूप छान फील येत होतं आणि खरंच जेव्हा सनसेट होत होता ना तेव्हा पण खूप भारी, काय बोलू आता ह्या गोष्टीवर. मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, नसेल पाहिला तर नक्की चेकआउट करा, आपल्या चॅनलवर अपलोड आहे. आणि त्यानंतर आलू भजी वगैरे आम्ही बनवले होते आणि त्यानंतर जेवणसुद्धा केलं. खूप एकमेकीच्या गोष्टी एकमेकींना शेअर केल्या खूप काही. आणि हां, या सगळ्या गोष्टीमध्ये ना आपली बॉन्डिंग खूप छान होते, खूप पक्की होते. एकमेकींचे विचार एकमेकींना पटते वगैरे. तर खूप छान वाटलं, खूप वेगळं वाटलं काहीतरी. म्हणजे नाही म्हणजे आपण आपल्यासाठी तरी काहीतरी करत आहोत ह्या गोष्टीवरून खूप असा वेगळाच आनंद होत होता मला.
छान केलंय पण है ना. वेळ आहे सप्टेंबर महिन्यामध्ये आता.
कैवल्य, हे कैवल्य,
लाईट लावला फॅन.
तुझ्या घरी पण इडली केली?
कोणी घेतला?
इडलीलाच बोलवते है ना?
माझं आहे का चप्पल?
यांच्या घरी चालूच राहते.
हा.
अगं ते थोडीशी करायला जाते का म्हणते, आणखी टाक म्हणते, बोलवायचं म्हणते.
नाही बाबा काय घेता ते निघालं ना पाय उठली असतील ना करू.
अगं काय. तर आता घरी आली मी आणि येताना व्हिडिओ बनवत होती तर रावांचा फोन आला आणि आमचा व्हिडिओ कॉल चालू होता. म्हटलं एवढ्या आपल्या स्पेशल दिवशी म्हणजे न राव घर सोबत नाही आहे आणि वरून त्यांचा कॉल येत आहे, तर ते महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी बोलून घेतलं आधी आणि नंतर मग लक्षातच राहिलं नाही की म्हणजे न येताना छान म्हणजे सायंकाळ होती आणि मस्त लाईट लागून होते आणि आम्ही मस्त गाडीने एन्जॉय करत येत होतो. आणि त्यानंतर ओवी इकडे ट्युशनवरून आली आणि ओवी शाळेतून यायची होती जेव्हा मी गेलती तेव्हा. आणि त्यानंतर म्हणजे नेलं पण तरी असताना थोडा वेळ थांबूनही तरी पण म्हणजे गाडीवर जागा वगैरे, पाणी पाऊस, एक तर ओवीला आत्ताच ताप वगैरे होता म्हणून ओवीला काही नेलं नाही. आणि दानिश इकडे आ हा हा किती नाटकं चालू आहे रे, आ हा मला वाटलं झोपलाच खरं माझं बाळ. आणि त्यानंतर असं झालं की मम्मी म्हणाली की श्रीखंड पोळ्या करत आहे तर इकडंच ये. म्हणजे न मलाही माहिती नव्हतं की आज मम्मी तिकडे जेवायला बोलवणार होती म्हणून मी म्हटलं नाही, मी तर जेवण करून आली. आणि त्यानंतर ओवी दानिश आहे तर त्यांना म्हटलं तिकडे घेऊन जा. तर आता इकडे त्यांचा अभ्यास वगैरे आहे, वरून सकाळची शाळा, तर म्हणजे तिकडे गेलं तर मग अजून तिकडे वेळच होऊन जाते काही ना काही, म्हणजे न अजून प्रेड वगैरे भरणं भरपूर काही असतं. मी म्हटलं की ठीक आहे, नाही तिकडे काही वगैरे येत नाही आता. तर आणि 5 वाजता जेवण केलं होतं ना ओवी, ट्युशनला जायच्या आधी शाळेतून आल्यानंतर 5 वाजता जेवण केलं. तर म्हणून तेवढी काही भूक नाही आहे म्हणते ओवी पण म्हणते आणि दानिश पण म्हणते तेवढी काही भूक आहे नाही, म्हणून म्हटलं थोडं श्रीखंड पोळी घेऊन ये, घरी पण 2 पोळ्या वगैरे भाजी आहेच. तर असं झालेला आमचा प्लॅन. मम्मीसाठी मम्मीने छान म्हणजे माझा स्वयंपाक विंपाक केला आणि मी तिकडे गेली. <laughs> तर चला मग, आजचा व्हिडिओ खूप छान, मला तर खूप एन्जॉय केला आजचा दिवस आणि खूप भारी वाटला. माझा बर्थडे असा सेलिब्रेट वगैरे मी केलेला आहे आणि तिथलं ठिकाण खूप छान होतं, असं निवांत वगैरे खूप छान वाटलं मला ते बघून. जिथे म्हणजे वर खूप भारी. आता तुम्ही जे पाहिलं असेल ते तुम्ही फील करा की स्वतः तुम्ही तिथे उभे बसून आहे असं म्हणून. तर चला मग, आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.